जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपलं ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत की दिनांक तीस मार्च रोजी जो गुढीपाडवा आहे त्या दिवसापासून सुरू होणाऱ्या चैत्र नवरात्रीचं पालन नेमकं कसं करावं, चैत्र नवरात्रीची स्थापना इच्छुक भाविकांनी कशी करावी आणि आपण जे रेग्युलर अश्विन नवरात्र बसवतो या अश्विन नवरात्रीमध्ये आणि चैत्र नवरात्रीमध्ये नेमका फरक काय काय असतो, नियमामध्ये तफावत काय असते आणि विसर्जन पद्धतीमध्ये, नैवेद्य पद्धतीमध्ये, बली पद्धतीमध्ये काय काय फरक असू शकतो किंवा असतो याचं संपूर्ण सविस्तर मार्गदर्शन आज आपण बघणार आहोत. तसंच जे यंदाच्या चैत्र नवरात्रीमध्ये अगदी पहिल्यांदाच घटस्थापना करणार असतील त्यांनी ती कुठल्या पद्धतीने करावी याबद्दल सुद्धा आपण संपूर्ण कटाक्ष टाकणार आहोत. सर्वात प्रथम तर सुरुवात होते ती म्हणजे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून. एकोणतीस मार्चला अमावस्या आहे, त्याबरोबरच धर्मवीर संभाजी महाराज यांची त्या ठिकाणी पुण्यतिथी सुद्धा आहे. परंतु याच एकोणतीस तारखेला खंडग्रास सूर्यग्रहण हे तिथीमध्ये दाखवलेलं आहे. आता त्यासाठी बऱ्याच जणांच्या मनामध्ये प्रश्न असतील की हे खंडग्रास सूर्यग्रहण आहे, मग यामध्ये आम्ही जप जाप कसा करायचा, मंत्रसिद्धी कशी करायची, त्याबरोबरच इतर काही धार्मिक किंवा तांत्रिक विधी कसे करायचे. तर सर्वात प्रथम याबद्दल खुलासा सुद्धा करूया की एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी असणारं सूर्यग्रहण हे भारतातून दिसणार नसल्यामुळे त्याचे वेद आणि इत्यादी उपनियम आपल्याला पाळण्याची आवश्यकता नाही किंवा आपण ते पाळू नये. गरोदर महिला असतील, लहान मुलं असतील, आबालवृद्ध असतील, याबरोबरच जे काही तांत्रिक सिद्धीचे साधक असतील किंवा नाथ संप्रदायामध्ये शाबरी विद्याधारक असतील, अशा सर्व भक्तांना या ठिकाणी मोकळीक आहे. हे खंडग्रास सूर्यग्रहण भारतातून दिसत नसल्यामुळे आपल्याला त्याचा कुठलाही नियम पाळायचा नाहीये, पाळण्याची आवश्यकता सुद्धा नाही. आणि जर कोणी आगाऊपणे तो पाळणार असेल तर त्याचं कुठलंही विशेष फळ मिळणारच नाही, कारण जी दृष्टी सूर्याची आपल्या भारतावर पडणारच नाहीये, जी सावली भारतावर पडणारच नाहीये, त्याचे वि-, नियम आणि विधी पाळून कुठलाही विशेष फायदा नाही. त्यामुळे यंदाचं खंडग्रास सूर्यग्रहण ग्राह्य धरू नये. आता येऊया चैत्र नवरात्रीबद्दल. बघा, प्रामुख्याने भारतीय संस्कृतीमध्ये दोन प्रमुख नवरात्रीचा उल्लेख आपल्याला आढळतो. त्यापैकी पहिलं म्हणजे चैत्र नवरात्र, जे गुढीपाडव्यापासून त्या ठिकाणी म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून ते रामनवमीपर्यंत पाळण्यात येतं. दुसरं म्हणजे अश्विन नवरात्र, जे अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून ते अश्विन शुद्ध नवमीपर्यंत पाळण्यात येतं. हे दोन प्रमुख नवरात्र आहे. याबरोबरच दोन गुप्त नवरात्री सुद्धा असतात, परंतु ह्या गुप्त नवरात्रीमध्ये घटस्थापना केली जात नाही. चैत्र नवरात्र आणि अश्विन नवरात्रीमध्ये केली जाते.
त्यातल्या त्यात अश्विन नवरात्र हे सर्वाधिक प्रसिद्ध असल्यामुळे, त्याला शारदीय नवरात्र नाव असल्यामुळे हे शारदीय अश्विन नवरात्र आपण घरोघरी घटस्थापना करून साजरं करतो. जगदंबेचा घट बसवतो, त्याला माळा सोडतो, त्याचे उपवास पकडतो, त्याची विशिष्ट पद्धतीनुसार आपण नऊ दिवसाची उपासना करतो. परंतु जेव्हा आपण चैत्र नवरात्रीकडे वळतो, चैत्र नवरात्रीचे नियम हे अश्विन नवरात्रीपेक्षा काही प्रमाणामध्ये शिथिल असतात. कसे काय तेही बघूया. बघा, सर्वात प्रथम तर चैत्र नवरात्र स्थापन कोणी करावं? ज्यांच्या घरामध्ये जगदंबेची मूर्ती स्वरूपामध्ये स्थापना आहे, मग त्यामध्ये श्री तुळजाभवानी मातेची पाषाणी मूर्ती असो, श्री रेणुका मातेची पाषाणी मूर्ती असो, सप्तशृंगी मातेची किंवा श्री महालक्ष्मीची पाषाणी मूर्ती असो किंवा जगदंबेच्या कुठल्याही स्वरूपाची, महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती किंवा त्यांचे उपअवतार यांची जर पाषाणी स्वरूपामध्ये स्थापना असेल तर चैत्र नवरात्र बसवणं सोयीस्कर किंवा हितकर आहे, म्हणजे बसवण्याचा प्रयत्न करावा. ज्यांच्या घरी पाषाणी मूर्ती नाहीये, पितळाच्या मूर्तीची स्थापना आहे, चांदीचा मुखवटा आहे, पितळी मुखवटा किंवा चांदीच्या मुखवट्याला फायबर बॉडीवरती स्टँडवरती उभी स्थापना केलेली आहे, छबिना स्वरूपामध्ये स्थापना आहे, अशांनी त्या ठिकाणी स्थापना नाही केली तरी सुद्धा चालतं, म्हणजे कंपल्सरी नाहीये. परंतु भक्ती म्हणून जर कोणाला स्थापना करायची असेल तर अगदी ज्याच्या घरामध्ये जगदंबेची छोटीशी मूर्ती जरी असेल आणि तो जगदंबेला मनातून मानत असेल असा साधक मात्र स्थापना करू शकतो. म्हणजे कंपल्सरी कोणाला, ज्यांच्या घरी मंदिर स्वरूपामध्ये पाषाणी मूर्ती आहे अशांना बंधनकारक आहे. परंतु ज्यांच्या घरी ऐच्छिक स्वरूपामध्ये देवीची स्थापना असेल, चल स्वरूपामध्ये स्थापना असेल, अशा भाविकांनी स्वतःच्या मनावरती तो निर्णय घ्यावा. स्थापना करताना गुढीपाडव्याच्या दिवशी म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदेला आपण सर्व घराची शुद्धिपूर्तता करून घ्यावी. एक दिवस आधी अमावस्येला संपूर्ण घर धुवून धावून नीटनेटकं ठेवणं अधिक सोयीस्कर राहील. पवित्र जागेवरती आपण वेदिकेवरती घटस्थापना करत असतो. वेदिका म्हणजे काय, तर मातीची जी आपण ओटा तयार करतो किंवा मातीचा जो आपण त्या ठिकाणी एक ढीग घालतो, त्या ढिगामध्ये धान्य वगैरे पेरतो आणि त्यामध्ये घटस्थापना करतो, त्याला वेदी असं म्हणतात, वेदिका असं म्हणतात. ही जी वेदी आहे, ही जी वेदिका आहे, ही मातीपासून बनलेली असावी असं आपल्याला धर्मशास्त्र सांगतं. परंतु चैत्र नवरात्रीमधील जी घटस्थापना आहे आपण ती मातीवर नाही केली तरी सुद्धा चालतं. चैत्र नवरात्रीची घटस्थापना आपण तांदूळाच्या राशीवरती, गव्हाच्या राशीवरती, जोंधळ्याच्या राशीवरती, ज्वारी बाजरीच्या राशीवरती केली तरी सुद्धा चालते. खाली कुठलंही धान्य असावं, शक्यतोवर गव्हावर किंवा तांदूळावर केलेली अधिक शुभ आहे. खाली आपण त्या ठिकाणी धान्य टाकावं, त्यावरती कलश स्थापन करावा, त्या कलशामध्ये शुद्ध पाणी टाकावं, त्या पाण्यामध्ये एक रुपया, एक सुपारी, हळद, कुंकू आणि पाच विड्याची पानं किंवा त्या ठिकाणी आपण पाच नागवेलीची किंवा आंब्याची पानंसुद्धा लावू शकतो आणि त्यावरती आपण श्रीफळाची स्थापना करावी, म्हणजे नारळाची स्थापना करावी. काही जण नारळाची स्थापना न करता कलशावरती ताम्हण ठेवतात, म्हणजे तांब्याचं किंवा पितळेचं पात्र ठेवतात, त्यामध्ये तांदूळ पसरवून त्यावरती देवी देवतांचे टाक किंवा मूर्ती ठेवतात. असं केलं तरीसुद्धा चालेल. मग तुम्हाला नारळ स्थापन करायचा की तांदूळाच्या तामणा तांदूळावरती ताम्हण ठेवून त्यावरती देवाच्या मूर्ती ठेवायच्या, हे ऐच्छिक आहे. ज्यांना ताम्हण ठेवायचं आहे, ताम्हणामध्ये तांदूळ टाकायचे आहे पण मूर्ती ठेवायच्या नाही, अशांनी त्या ठिकाणी सुपारी स्वरूपामध्ये जरी आपल्या कुलस्वामिनीला ठेवलं तरी सुपारीसुद्धा चालते. मग एक सुपारी किंवा तीन सुपाऱ्या अशा स्वरूपामध्ये आपण ती स्थापना करावी. एक तर एकच सुपारी ठेवावी किंवा मग तीन सुपाऱ्या ठेवाव्या. आता या पद्धतीनुसार आपण घटस्थापना केली नारळावरती किंवा ताम्हणावरती तर नऊ दिवस आपण नऊ माळी सोडायच्या आहेत. आता माळी कुठल्या कुठल्या, पहिल्या दिवशी आपण नागवेलीच्या पानाची माळ सोडावी. पाचव्या दिवशी म्हणजेच पंचमीला, ललिता पंचमीला लवंगाची माळ सोडावी. सप्तमीच्या दिवशी आपण विलायची म्हणजेच वेलदोड्याची माळ सोडावी. आणि इतर मधले ज्या काही भरीचे दिवस आहे म्हणजे रिकामे दिवस आहे, दुसरी माळ, तिसरी माळ, चौथी माळ, सहावी माळ, आठवी माळ, नववी माळ अशा यामध्ये आपण सुगंधित फुलांच्या पुष्पांच्या माळा त्या ठिकाणी सोडू शकतो. माळेमध्ये फुल ओवताना ते नऊ किंवा अकराच्या संख्येमध्ये असावं. आता या ठिकाणी माळा स्थापन नाही केल्या तरी चालतात का, असा सुद्धा एक उपप्रश्न आहे. तर बघा, आपण जसं मातीच्या धान्य मातीवरती घट स्थापन न करता तो धान्यावरती करत आहोत, त्याच पद्धतीनुसार आपण माळा नाही सोडल्या तरीही धकून जातं, म्हणजे एवढी मोकळी चैत्र नवरात्रीची असते. आता यामध्ये तुम्हाला विशेष सांगतो आणखीन एक प्रकारचं तोडगं, ते असं जे महाकाली साधक असतील, महाकालीचे साधक जर चैत्र नवरात्रीचा घट बसवत असतील, तो नव्याने बसवत असतील किंवा जुना जरी पारंपरिक त्यांचा घट असेल तर काली, महाकाली, भद्रकाली, चंद्रपूरची धुरपतामाय किंवा मांढरची काळूबाई अशा म्हणजे काली स्वरूपाच्या अवतारांची स्थापना नवरात्रीमध्ये करत असताना त्यांच्या चैत्र नवरात्रीच्या कलशामध्ये आपण कडुलिंबाच्या डहाळीचं एकतरी पान टाकायचा प्रयत्न करावा. म्हणजे कडुलिंबाचा डगळा तोडावा, त्याचा एक पूर्ण पत्ता तोडावा ज्याला छोटे छोटे पानं असतात, आणि कडुलिंबाचा अख्खाच्या अख्खा डगळा आपण त्या ठिकाणी ठेवला आणि त्या त्याच्या खाली पाच पानं आंब्याची लावली तरी चालेल. किंवा नाही जर आपल्याला अख्खा डगळा किंवा पानं ठेवता आली तर निदान चार पाच काड्या तरी कडुलिंबाच्या आपण कलशामध्ये टाकाव्या आणि त्याला आंब्याची पानं किंवा नागवेलीची पानं लावून त्यावरती श्रीफळ किंवा ताम्हण ठेवावं. हे एक प्रकारे महाकालीच्या साधकांसाठी गुप्त तोडगा आहे. हे तोडगं मला त्या ठिकाणी एक दिल्लीचे साधक होते, ते दिल्लीचे साधक माझ्याकडे प्रश्नोत्तर घेण्यासाठी आले होते.
ते मेहतर समाजाचे होते. त्यांच्यामध्ये महाकालीची घटस्थापना चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा होते, अश्विन नवरात्रीमध्ये सुद्धा होते. तर चर्चेच्या दरम्यान त्यांनी मला हे सांगितलं की आमच्या पिढी दर पिढीमध्ये आंब्याची पानं तर लावली जातात किंवा नागवेलीची पानं लावली जातात, परंतु त्याबरोबर त्यामध्ये आम्ही कडुलिंबाची डहाळी मुद्दाम टाकतो, कारण तो महाकालीचा मान आहे, त्याने ऊर्जा अधिक वाढते. तर हे मला माहीत झालं, ते या ठिकाणी मी सार्वजनिक करत आहे. याबरोबरच तुम्हाला सांगतो, चैत्र नवरात्रीचा जो कोणी उपवास करता असेल, त्या ठिकाणी आराधना करणारा व्यक्ती असेल, त्यांनी नऊ दिवस उपवास करताना ते फराळावर केले तरीसुद्धा चालतात, किंवा त्या ठिकाणी फलाहारावरती निव्वळ फळांचा रस घेऊन किंवा फळांचं सेवन करून दुधावरती केले तरी चालतात. परंतु उन्हाळ्याच्या दिवसामध्ये शरीरातील पाण्याचं प्रमाण हे कमी होत असतं, उष्णता वाढत असते. त्यामुळे मला असं वाटतं की चैत्र नवरात्रांचे जे उपवास पकडणारे भाविक असतील त्यांनी अधिकाधिक फळांचा रस घ्यावा, ज्यूस घ्यावा, उसाचा रस घेऊ शकता. आणि हो, विशेष म्हणजे तुम्हाला सांगायचं राहिलं, चैत्र नवरात्रीच्या उपवासामध्ये आपण लिंबाचा वापर केला तरीसुद्धा चालतो. हा अश्विन नवरात्र आणि चैत्र नवरात्रीमधील फरक आहे. अश्विन नवरात्रीमध्ये नऊ दिवस आपल्याला लिंबू खायचं नसतं, लिंबू वर्जित असतं. परंतु चैत्र नवरात्रीमध्ये आपण लिंबाचा रससुद्धा घेऊ शकतो, कारण चैत्र नवरात्रीमध्ये महाकाली तत्वाची प्रधानता असते, तर शारदीय नवरात्रामध्ये महासरस्वती तत्वाची प्रधानता असते. त्यामुळे महाकाली तत्वाला लिंबू वळी प्रिय आहे. त्यामुळे उपवासामध्ये आपण लिंबू सरबत सुद्धा घेऊ शकतो. साबुदाण्याची खिचडीवरती लिंबू चिरून त्याचा रस पिळून सुद्धा आपण खाऊ शकतो. अश्विन नवरात्रीला ते चालत नाही. चैत्र नवरात्रीचा उपवास करत असताना ललिता पंचमीच्या दिवशी म्हणजेच पाचव्या दिवशी पाचव्या माळेला आपण फुलोरा बांधावा. हा फुलोरा कसा बांधायचा याची संपूर्ण माहिती, फुलोरा मा-, बांधण्याच्या मागचं धर्मशास्त्र, त्याचा इतिहास, त्याची योग्य पद्धत याचा व्हिडिओ आपल्या जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहे. आपण तो प्लेलिस्टमध्ये किंवा सर्च करून बघू शकता. याबरोबरच जी नवमी तिथी आहे म्हणजेच रामनवमी आहे, रामनवमीच्या दिवशी जगदंबेला संपूर्ण पुरणपोळीचा किंवा खीर चपातीचा वेळ प्रसंगी काय म्हणतात त्याला, छोले म्हणतात, छोले हा हिंदी शब्द झाला, मराठीमध्ये त्याला हरभऱ्याची भाजी म्हणूया, हरभऱ्याची दाटसर भाजी, त्याबरोबर पुऱ्या आणि हलवा असा नैवेद्यसुद्धा आपण महाकाली साधक देऊ शकतो. कुठलाही गोड नैवेद्य द्यावा, त्याचा नैवेद्य दाखवावा आणि नवरात्रीचं उत्थापन करावं म्हणजे विसर्जन करावं. हातामध्ये अक्षता घेऊन जगदंबेला विना विनंती करून की हे जगदंबे, तुझा ह्या चैत्र नवरात्रीची आम्ही सांगता करत आहोत, दरवर्षी तू आमच्या घरी चैत्र नवरात्रीच्या निमित्ताने कृपादृष्टी ठेवत जा, अशी प्रार्थना करून आपण त्या ठिकाणी अक्षदा अर्पण करून तो चैत्र नवरात्रीचा घट विसर्जन करू शकतो. घट विसर्जन केल्यानंतर जर तो मातीवर स्थापन केलेला असेल तर ह्या मातीमध्ये तुम्ही धान्यसुद्धा पेरू शकता.
आणि जर आपण धान्यावरती स्थापन केलं असेल तर धान्य पेरायचा विषयच येत नाही, कारण मातीच रचणार आहे. तर जे काही तुम्ही धान्य स्थापन केलं असेल, धान्य रोवलं असेल, धान पेरलं असेल तर ते धन आपण त्या ठिकाणी तोडून त्याचे अंकुर देवी देवतांना अर्पण करू शकतो आणि माती पवित्र ठिकाणी पाण्यामध्ये विसर्जन करू शकतो. या व्यतिरिक्त जर तुम्ही धान्यावरती स्थापना केली असेल तर धान्य जे घटाच्या खाली होतं, गहू किंवा तांदूळ, ते तुम्ही घराच्या जेवणामध्ये अन्नामध्ये सुद्धा वापरू शकता किंवा त्याला तुम्ही तुमच्या शेतामध्ये नेऊन फेकून पेरू शकता किंवा तुम्ही त्याला पाण्यामध्ये सुद्धा विसर्जन करू शकता. कारण उंदीर असेल, पाल असेल इत्यादी विषारी त्या ठिकाणचे काही कीटक, पशु पक्षी किंवा काही उपद्रवी प्राणी यांचं तोंड लागण्याचा संभव आहे, त्यांची लाळ लागण्याचा संभव आहे. असं अन्न आपण डायरेक्ट जेवणामध्ये वापरलं तर विषबाधा होऊ शकते. त्यामुळे पाण्यामध्ये विसर्जन केलेलं अधिक चांगलं. अशा पद्धतीनुसार आपण चैत्र नवरात्रीची स्थापना आणि पालन करू शकतो. दररोज आपण सकाळ संध्याकाळी जगदंबेची आरती करावी, जगदंबेचा अधिकाधिक नामजप करावा, जय जगदंब जय जगदंब जय जगदंब असा सतत मुखामध्ये नामघोष सुरू ठेवावा. तुम्ही ज्या देवीचे साधक असाल तिच्या नाममाळेचा तुम्ही जाप करू शकता. जसं की महाकाली साधक असाल तर ओम महाकाली देव्यै नमः, रेणुका मातेचे साधक असाल ओम रेणुका देव्यै नमः, तुळजा भवानीचे साधक असाल ओम भवानी देव्यै नमः, अशा पद्धतीनुसार तिचा नामजप अधिकाधिक आपण करू शकतो. याबरोबरच काही तांत्रिक मंत्र जर असतील ज्यामध्ये विशिष्ट बीज आहे तर असे मंत्र गुरुच्या मुखातून घेतलेले असल्यास, गुरुमंत्र आणि कानमंत्र असल्यास त्याची तुम्ही सव्वा सव्वा तास साधनासुद्धा या चैत्र नवरात्रीमध्ये सायंकाळी करावी, रात्रीच्या वेळी करावी, त्याचं अधिकाधिक फळ मिळतं. या चैत्र नवरात्रीच्या काळामध्ये अधिकाधिक स्वरूपामध्ये आपण सप्तशती पारायण करावं, सप्तशतीचे पाठ वाचावे, ते आपल्या हिशोबाने वाचावे. आता सप्तशती पाठाचं पारायण कसं करावं याचा जवळपास एका तासाचा महा एपिसोड आपण तयार केलेला आहे, तोही तुम्ही आपल्या जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा ह्या यूट्यूब चॅनलवरती सर्च करू शकता, तो तुम्हाला सापडेल आणि त्यामध्ये मी सविस्तर सप्तशतीच्या पाठाची माहिती दिलेली आहे. उत्कीलन कसं करावं, पाठ कसा करावा, त्याचे नियम काय आहेत, सर्व सर्व माहिती अगदी डिटेलमध्ये इस्तंभूत दिलेली आहे, ती आपण बघावी. अशा पद्धतीनुसार चैत्र नवरात्रीची स्थापना आणि पालन आपण करू शकतो. आता मी या ठिकाणी एक आवाहन असं करेल, ज्यांच्या घराण्यामध्ये पूर्वापार पिढी म्हणून जर चैत्र नवरात्रीची स्थापना असेल त्यांनीच ती करावी. जसं बऱ्याचशा राजपूत समाजाच्या कुटुंबामध्ये रेणुका माता ज्यांची कुलस्वामिनी आहे अशा काही कुटुंबांमध्ये महाकाली साधकांमध्ये पुरातन परंपरा आहे की चैत्र नवरात्रीची स्थापना केली जाते, त्यांनी ती व्यवस्थितपणे करावीच. परंतु ज्यांना नवीन यावर्षीच स्थापना करायची आहे त्यांनी संपूर्ण नियम समजावून घेऊन ती स्थापना करावी, कारण एकदा आपण जर पद्धत सुरू केली तर ती पुढच्या पिढ्यांना लागू पडते, ती पद्धत नंतर मोडता येत नसते.
जसं तुम्हाला सांगतो, संगीता माढीकर नावाच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये राहणाऱ्या एका महिला शिष्येचा मला फोन आला. मला म्हटली, भाऊ मला यंदा या वर्षीपासून चैत्र नवरात्र सुरू करायचं. म्हटलं बिनधास्तपणे सुरू कर, पण माझा पहिला प्रश्न तिला होता, तुझ्या पुढची पिढी ती परंपरा आणि प्रथा पाळेल का? तुझ्यानंतर तुझा मुलगा सून ते घट बसवतील का? त्यांना पहिले विश्वासात घे आणि जर ती प्रथा पुढे ते पाळणार असतील तरच तू चैत्र नवरात्रीची स्थापना कर. कारण जर आपण त्याची स्थापना केली आणि आपल्या पुढच्या पिढीने तो विधी नियम पाळला नाही तर तो कुलाचार म्हणून लागू झालेला असतो. अशा वेळेला देवी देवतांचा श्राप किंवा त्यांचा फटका जबर स्वरूपामध्ये कुटुंबाला बसतोच बसतो. त्यामुळे पुढच्या पिढीचा अंदाज घेऊनच नवीन प्रथा विधी नियम लावावे, हे सुद्धा या ठिकाणी मी आवर्जून सांगतो. हल्ली काय झालंय, आपल्याला जगदंबेबद्दल उत्कट भक्ती असते, प्रचंड प्रेम असतं, तिच्याबद्दल आकर्षण असतं. मी अधिकाधिक देवीबद्दल काय करू, देवीची उपासना कशी करू याबद्दल आपल्याला उत्सुकता असते. या भरामध्ये आपण आता मी काही काही साधक असे बघितले की जे गुप्त नवरात्रीची सुद्धा घटस्थापना करून राहिले. म्हणजे चैत्र नवरात्रीचे घट बसवतात, अश्विन नवरात्रीचे घट बसवतात, आषाढ महिन्यामध्ये येणाऱ्या आणि पौष महिन्यामध्ये येणाऱ्या उपनवरात्रीचे म्हणजे गुप्त नवरात्रीचे सुद्धा घट बसवतात. अशांना मला प्रश्न विचारावासा वाटतो, वर्षातून चार वेळेला देवीची घटस्थापना करणारे तुम्ही तुमच्या पुढील पिढी चार वेळेला उपवास धरून अशी घटस्थापना करेल का? इस्तंभूतपणे त्यांना तशी काटेकोरपणे पालन करणं होईल का? आणि जर होणार नसेल त्याचे परिणाम भोगावे कोणाला लागतील? साहजिकच ते नवीन पिढीला. त्यामुळे या ठिकाणी विनंती करतो, ज्यांनी त्यांनी आपापला सारासार विचार करूनच नवीन विधिनियम लावावे, चैत्र नवरात्रीची स्थापना नव्याने करावी. या पद्धतीनुसार आपण चैत्र नवरात्र पाळावं. अश्विन नवरात्र आणि चैत्र नवरात्रीमधला प्रमुख फरक म्हणजे चैत्र नवरात्रीमध्ये आपल्याला धान्यावरती कलश बसवला तरी चालतो, अश्विन नवरात्रीमध्ये तो मातीवर बसवावा लागतो. चैत्र नवरात्रीमध्ये माळा सोडल्या तरी चालतात, नाही सोडल्या तरी चालतात. अश्विन नवरात्रीमध्ये कंपल्सरी दररोज घाटाला माळ सोडणं क्रमप्राप्त असतं. चैत्र नवरात्रीमध्ये आपण लिंबूसुद्धा त्या ठिकाणी जेवणामध्ये सॉरी फराळामध्ये वापरू शकतो. त्या ठिकाणी अश्विन नवरात्रीमध्ये लिंबाचा वापर नऊ दिवस बंद असतो. चैत्र नवरात्रीमध्ये आपल्याला कुमारिका भोजन किंवा सवासीन जेवण हे कंपल्सरी घालणं आहेच आहे. आणि अश्विन नवरात्रीमध्ये सुद्धा कुमारिका जेवण सवासन जेवण कंपल्सरी आहे, ते अष्टमी किंवा नवमीच्या दिवशी आपण घालावं. हा दोन्हीचा नियम समान आहे. होम हवन विधी चैत्र नवरात्रीच्याही अष्टमीला किंवा महानवमीला म्हणजे रामनवमीला आपण करू शकतो. अश्विन नवरात्रीमध्ये सुद्धा आपण अष्टमीला किंवा महानवमीला होम हवन विधी करत असतो, पण दोघांमधला फरक असा, अश्विन नवरात्रीचा होम हवन विधी प्रामुख्याने सायंकाळी केला जातो, रात्रीकालीन केला जातो, तर चैत्र नवरात्रीचा होम हवन विधी हा दिवसा केला जातो किंवा दिवसा केला तरी सुद्धा चालतो, वेळप्रसंगी रात्री सुद्धा केला तरी चालेल.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अश्विन नवरात्रीची जी घटस्थापना असते त्या घटस्थापनेमध्ये कडुलिंबाची डहाळी वापरण्यात येत नाही. चैत्र नवरात्रीमध्ये महाकाली साधक असतील किंवा साध्या देवीची जरी भक्ती करणारे असतील, रेणुका माता असो, तुळजाभवानी असो, येडेश्वरी असो, काळेश्वरी असो, कुठल्याही देवीचं तुम्ही फॉलोअर्स असा, भक्त असा, तुम्ही त्यामध्ये कडुलिंबाची एक डहाळी टाकावी, जेणेकरून त्या देवीमध्ये असणारं महाकाली तत्व त्या ठिकाणी लढाऊ तत्व हे अधिकाधिक प्रमाणामध्ये जागृत राहील. याबरोबरच तुम्हाला एक विशेष टिपसुद्धा देतो. चैत्र नवरात्रीमध्ये जो आपण दिवा लावतो देवीला, तो नऊ दिवसाचा दिवा हा मोहरीच्या तेलाचा लावायचा प्रयत्न करावा. मोहरीचं तेल हे तमस तत्व प्रधान आहे, त्यामुळे आपल्या कुटुंबामध्ये जगदंबेची शक्तीची तीव्रता, स्पंदनं अधिक वाढतात. अश्विन नव आता या ठिकाणी चैत्र नवरात्रीमध्ये आपण बळी कसा द्यावा, बलिविधी कशी करावी याबद्दल सुद्धा मार्गदर्शन करूया. चैत्र नवरात्रीच्या अष्टमीच्या दिवशी किंवा रामनवमीच्या दिवशी आपल्याला हा बली द्यायचा असतो. आता अष्टमी असो किंवा रामनवमी असो, अत्यंत पवित्र दिवस आहेत. प्रभू रामचंद्राने महाविष्णू स्वरूपाच्या अवताराने पृथ्वीवरती जो अवतार घेतला दशरथ राजाच्या पोटी, राणी कौशल्याच्या पोटी, तो हा पावन दिवस आहे. प्रभू रामचंद्राचं आगमन या दिवशी होतं. त्यामुळे चैत्र नवरात्रीचा बलिविधी हा मांसाहाराने अजिबात करू नये अशी सूचना आणि कळकळीची विनंती. बऱ्याच कुटुंबामध्ये आयतं मांस मटण विकत आणून ते शिजवून दाखवतात किंवा घरीच एखादं कोंबडं बकरू कापू म्हणतात. ही पद्धत पूर्णतः चुकीची आहे. डाळिंब फोडून किंवा डाळिंब कापून त्याचा बळी द्यावा, लिंबू कापून त्याचा बळी दिला तरी चालतो, नारळ फोडावा तोच त्या ठिकाणी कुष्मांड बळी आहे. दही भात नैवेद्य ठेवून त्या दही भातामध्ये थोडेसे चार पाच काळे उडदाचे दाणे टाकले तरीसुद्धा बळी होतो. त्या नैवेद्याला पाणी फिरवावं. अशा पद्धतीने साधा बळी देऊन, शाकाहारी बळी देऊनच या चैत्र नवरात्रीचं उत्थापन आणि विसर्जन करावं. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडलेली असल्यास आपल्या जगदंबा देवी संस्थान ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी सबस्क्राईब बटनावरती क्लिक करून बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून आपण कुठलाही जो व्हिडिओ सर्वात प्रथम यूट्यूब चॅनलवरती अपलोड करू त्याचं सर्वात पहिलं नोटिफिकेशन आपल्याला त्या ठिकाणी प्राप्त होईल. आणि व्हिडिओ आवडलेला असल्यास कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच निरनिराळ्या माहितींसाठी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय जगदंब. नमो आदेश.